नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी आपणास इंग्रजीमध्ये बोलण्यासाठी काही इंग्रजी वाक्य मराठीअर्थासहित सांगत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. This heat makes me unbearably thirsty. या उन्हामुळे मला सहन न होईल इतकी तहान लागते. I am hungry. मला भूक लागली आहे. I am thirsty. मला तहान लागली आहे. Do you want water? तुला पाणी हवं आहे का? Can I have some water? मला थोडे पाणी मिळेल का? Drinking water quenches thirst. पाणी प्यायल्याने तहान भागते. Is there cold water? थंड पाणी आहे का? Can I have some water? मला थोडे पाणी मिळेल का? Bring me a glass of water. मला एक ग्लास पाणी आण. Here's some water for you. तुझ्यासाठी पाणी. Would you prefer juice or water? तुला ज्यूस हवा की पाणी? He never drinks water even if thirsty. त्याला तहान लागली तरीही तो पाणी पित नाही. Don't ignore thirst. It's dangerous. तहान दुर्लक्ष करू नका, ते धोकादायक आहे. Water is life. पाणी हे जीवन आहे. I always carry a water bottle. मी नेहमी पाण्याची बॉटली घेऊन जातो. A glass of water would be great. एक ग्लास पाणी छान होईल. Could I please have some water? कृपया मला थोडे पाणी देऊ शकाल का? Drink some water. थोडे पाणी प्या. After eating spicy food, I always feel thirsty. मसालेदार अन्न खाल्ल्यानंतर मला नेहमी तहान लागते. She carried a bottle of water to quench her thirst. तिने तहान भागवण्यासाठी पाण्याची बाटली घेतली. Plants look droopy when they are thirsty. झाडे ताणलेली असता तेव्हा ती वाकडी दिसतात. It's so hot today that I am constantly thirsty. आज उष्णता खूप आहे, त्यामुळे मला सतत तहान लागत आहे. When I feel thirsty, I prefer drinking coconut water. जेव्हा मला तहान लागते तेव्हा मला नारळ पाणी पिणे आवडते. Baby, are you thirsty? बाळा, तुला तहान लागली आहे का? Thirsty children should drink water first. तहान लागल्या मुलांनी प्रथम पाणी प्यायला हवं. Finish milk if you are thirsty. तहान असेल तर दूध संपव. Don't drink too fast when thirsty. तहान लागली असेल तर खूप वेगाने पिऊ नकोस. This lemonade really quenches thirst. ह्या लिंबू पाण्याने खरंच तहान भागते.